रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आलाय. जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. सध्या जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी आठ पूर्णांक पंचावन्न मीटर इतकी आहे. शहरातील काही भागात पाणी शिरलंय. अनेक अंतर्गत मार्ग देखील बंद झालेत. पावसाचा जोर देखील वाढत असल्याने खेड नगरपालिकेने तीन वेळा सायरन वाजवून व्यापारी आणि नागरिकांना खुराच्या धोक्याबाबत पुराच्या धोक्याबाबत सतर्क केल्याचं पाहायला मिळत.
प्रायमरी स्कूल जवळ तुला रस्तो बंद मिळेल म्हणजे.
आणखी एकदा, आणखी
ए, इकडं बघ, इकडं बघ.
बटाटा.